हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते शंकरपाळीची रेसिपी, जी आपण एकदम सोप्या पद्धतीने बनवूया आणि तेही परफेक्ट मोजमापासोबत, ज्यामुळे आपली शंकरपाळी एकदम लेअर्सवाली, खूप सारी लेअर्सवाली बनेल आणि एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी बनेल, जी तुम्हाला नक्कीच आवडेल आणि लहान मुलांना तर ही शंकरपाळी नक्कीच खूप आवडेल. चला तर मग बनवूया आपण मस्त खुसखुशीत अशी परफेक्ट शंकरपाळी, जी सगळ्यांनाच खूप आवडेल.
तर शंकरपाळी बनवण्यासाठी मी एक किलो मैदा घेतलेला आहे. मी फक्त मैदाच घेतलेला आहे आणि मैदा चाळून घ्यायचा आहे, म्हणजे याचा प्रत्येक पार्ट सुट्टा सुट्टा होतो. आपण पहिला चाळून ठेवला असेल तरी पण करण्यापूर्वी शंकरपाळी नक्की चाळून घ्यायचा मैदा. आणि एका पातेल्यात मी घेतलेला आहे दोनशे ग्रॅम डालडा घेतलेला आहे, बरोबर. तर एक किलो मैद्यासाठी आपण दोनशे ग्रॅम डालडा वापरतोय. आता मी डालड्याचं पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. तर डालडा आपण चांगला कडक असा छान गरम करून घ्यायचा, म्हणजे कडक कडक असा उकळण्याच्या स्टेपमध्ये येतो तसा एकदम कडक गरम करून घ्यायचा आहे. हा आपला डालडा छान कडकडीत असा गरम झालेला आहे. त्याला छान असं एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे डालड्याला. आता मी गॅस बंद करून घेते आणि आपण हा एकदम गरम असा डालडा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे मैद्यामध्ये आणि याला मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा थोडासा करून टाकून घ्यायचा आहे. या टाईपमध्ये सगळा डालडा आपण मैद्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हे पीठ म्हणजे मैदा मस्त मिक्स करून घ्यायचा आहे. गरम गरमच प्रत्येक पार्ट असा मिक्स करून घ्यायचा आहे याच्यामध्ये छान असा. प्रत्येक मैद्याच्या प्रत्येक पार्टला डालडा लागला पाहिजे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कुठल्याही तुम्ही चम्मचने वगैरे कशानेही याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे, कारण हे खूप गरम आहे, त्यामुळे चम्मचने किंवा उलटणं याने मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा एकदम व्यवस्थित मिक्स झालेला आहे डालडा मैद्यामध्ये एकदम छान असा. तर आपण असं हे हातात बाइंडिंग होतं आहे, हे बघा व्यवस्थित एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे एक ते दोन मिनिट किंवा पाच मिनिट, कारण खूप गरम आहे. तर जे नवीन बनवत आहेत त्यांनी लक्ष देऊन हे मिक्स करून घ्यायचं आहे.
आपण परत थोडंसं थंड झालं ना मिश्रण, म्हणजे हाताला सहन होते तेवढं, तर परत एकदा आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेले. तर हे हे पहा या टाईपमध्ये होतं आहे, छान मिक्स झालेले आहे. तर मिक्स करताना पण प्रत्येक पार्ट मैद्याच्या पार्टला डालडा लागला पाहिजे, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी एका पातेल्यात घेते आहे दीड ग्लास पाणी घेते आहे. तर मी या पातेल्यात दीड ग्लास पाणी घेतलं आहे, म्हणजे चारशे मिली पाणी घ्यायचं आहे या पातेल्यामध्ये. आणि याच्यात मी टाकून घेते आहे दीड ग्लास साखर, म्हणजे साखर पण आपण चारशे ग्राम टाकून घेतो आहे. मी बरोबर दीड ग्लास साखर टाकून घेते. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही कमी जास्त साखर घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आता हे पातेलं मी गॅसवर ठेवलं आहे. तर आपण याचा एकदम नॉर्मली पाक बनवायचा आहे, म्हणजे फक्त साखर विरघळेपर्यंत आपण हे पाणी उकळून घ्यायचं आहे. फक्त साखर विरघळू द्यायची आहे, जास्त असा आपण पाक बनवायचा नाही आहे, एकदम कच्चा बनवायचा आहे. हे पहा, फक्त साखर विरघळेपर्यंत पाणी उकळून घेतलेलं आहे मी. तर आता गॅस बंद करून घेते. आता हे आपण तयार केलेलं साखरेचं पाणी थोडंसं थोडंसं टाकून हे आपण पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे मैदा मळून घ्यायचा आहे. एकदा सगळं नाही टाकायचं, हे पण गरम गरम असतानाच करून घ्यायचं आपल्याला. मस्त मिक्स करून घ्यायचं असं थोडंसं थोडंसं हे आपण साखरेचं पाणी याच्यामध्ये घालून घेऊ. हा पाक जर कडक झाला ना तर आपली शंकरपाळी खूप कडक होते, त्यामुळे जास्त हे साखरेचा पाक आपण कडक नाही करायचा, फक्त साखरच उकळून घ्यायची आहे. साखर पूर्ण विरघळली की बस हलकासा पाक बनवून घ्यायचा आहे. आपल्याला हे पीठ मळताना शंकरपाळीचं जास्त पातळ नाही बनवायचं, त्यामुळे थोडंसं थोडंसंच हा साखरेचा पाक आपण टाकून घ्यायचा आहे याच्यामध्ये आणि घट्ट असं हे पीठ मळून घ्यायचं आहे. शिल्लक राहिलेला पाक तुम्ही दुसरं काही बनवत असाल त्याच्यामध्ये यूज करू शकता. तर हे आपण असं घट्ट मळून घ्यायचं पीठ, पातळ नाही बनवायचं बिलकुल. तर हे बघा या टाईपमध्ये पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे एकदम पातळ नाही बनवायचं, असं थोडंसं वेगळं दिसत असेल ना या टाईपमध्ये तरी चालतं. हे बघा मी एवढा पाट मळून घेतलेला आहे. तर हे असं असं मळायचं आहे, एकदम असं पातळ नाही मळायचं, एकदम घट्ट मळून घ्यायचं आहे. तर मी बाकीचं पण पीठ त्याच टाईपमध्ये मळून घेते आहे.
तर हे बघा, मी या टाईपमध्ये पीठ मळून घेतलेलं आहे शंकरपाळीसाठी असं. तर याच टाईपमध्ये मळून घ्यायचं आहे आणि आपण लगेच याला थोडं पण ठेवायचं नाही, पटकन याची शंकरपाळी बनवून घ्यायची. तर पहिला आपण याची लाटून घेऊया हुंडा बनवून. हा हुंडा पण एकदम प्लेनच झाला पाहिजे असं काही नाही आहे, फक्त गोल बनवून घ्यायचा आहे आणि याला लाटून घ्यायचं आहे. तुमच्याकडून जर पीठ पातळ झालं तर मग थोडंसं अर्धा तास वगैरे ठेवायचं, म्हणजे पीठ ते घट्ट होतं आणि मग आपली शंकरपाळी छान होते. हे पीठ घट्ट असताना जर आपण शंकरपाळी केली ना तर मग आपली शंकरपाळी एकदमच खुसखुशीत बनते. त्यामुळे पीठ याचं नेहमी घट्टच मळून घ्यायचं आहे. आणि आपण शंकरपाळीसाठी लाटताना थोडंसं जाडच ठेवायचं, खूप पातळ असं बनवायची नाही आहे शंकरपाळी, जाडच ठेवायची. आता मी कट करून घेते. तुमच्याकडे जर शंकरपाळी बनवण्यासाठी जे लाटणं असतं ते असेल तर तुम्ही त्यांना कट करून घेऊ शकता. मी चम्मचने कट करून घेते. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही छोटे मोठे साईजने शंकरपाळी कट करून घेऊ शकता. मी शंकरपाळी कट करून घेतलेली आहे. तर हे पहा, या टाईपमध्ये थोडी जाडच बनवून घ्यायची अशी, म्हणजे छान बनली जाते. आणि याला आता आपण वेगवेगळं करून घेऊया. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बनवत बनवतच तळून घेऊ शकता किंवा थोड्या वेळाने तळलं तरी चालेल. एकदा सगळं बनवून तुम्ही दोन्ही पद्धतीने तळून घेऊ शकता. पटकन तळलं तरी छानच होते आणि सगळं एकदाच बनवून ठेवलं तरी छानच होते. या टाईपने बनवलेली शंकरपाळी मी एकदाच तळणार आहे, तर सगळ्या बनवून घेते. हे पहा, खूप छान झालेले आहेत. मी बाकीच्या पण अशाच बनवून घेते. आणि बाकीचं पीठ तुम्ही आपण जे बनवून ठेवलेले ते तुम्ही व्यवस्थित डब्याने झाकून ठेवायचं आहे, नाहीतर जास्त घट्ट बनलं ना तर नंतर नंतर मग शंकरपाळी लाटली जात नाही. त्यामुळे डब्यात घालून ठेवलं ना तर छान राहतं. आपल्या पूर्ण शंकरपाळ्या बनेपर्यंत पीठ अगदी गरम छान राहतं. गरम गरम लाटून घेतल्या ना इझी होतं लाटायला. हे पीठ थंड झालं का थोडंसं आपण घट्ट गळ मळल्यामुळे सक्त जातं लाटायला आपल्याला शंकरपाळीची ही पोळी बनवायला. हे बघा, मी सगळ्या शंकरपाळ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर थोड्या जाड टाईपमध्ये बनवून घेतलेले आहेत, सगळ्या मी अशाच बनवून घेतलेल्या आहेत. तर आपण आता या शंकरपाळ्या तळून घेऊयात. कढईत मी तेल ठेवले गरम करण्यासाठी. तेल गरम झाले की नाही हे चेक करण्यासाठी आपण एक शंकरपाळी टाकून पाहूया.
गॅस बारीकच ठेवायचा आहे, म्हणजे मीडियम ठेवायचं तेल गरम होईपर्यंत. तेल छान गरम झालेलं आहे. हे पहा, तेल चांगलं गरम झालं की गॅस म्हणजे मीडियमपेक्षा कमी करायचा आहे आणि नंतर आपली शंकरपाळी टाकून घ्यायची आहे. मी बाकीच्या शंकरपाळ्या आता तळून घेते. तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे. तर तुम्ही तेल किती टाकले त्याच्यावरती शंकरपाळ्या कमी जास्त तळून घ्यायच्या. फक्त गॅस मीडियमपेक्षा पण कमी असा करून आपण शंकरपाळी तळून घ्यायची. याला टाकल्यानंतर हलवायचं नाही आहे शंकरपाळीला, दोन मिनिट असंच राहू द्यायचं आहे, नाहीतर मग कधी कधी काय होतं असं ढवळत राहिलं की मग तुटल्या जातात शंकरपाळ्या. एकदम हलक्या हाताने याला असं अलगद तळून घ्यायचं आहे स्टार्टिंगला. नंतर मग हे पहा खूप मस्त फुलल्या जातात. ह्या बघा एकदम छान लेअर तयार होतात. हे पहा आपली शंकरपाळी एकदम मस्त फुलली जाते. खूप सारे लेअर्समध्ये एकदम अशी छान खुसखुशीत बनली जाते. तुम्ही या टाईपने नक्कीच ट्राय करा शंकरपाळी, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. हे पहा या टाईपमध्ये तळून घ्यायची शंकरपाळी, थोडी गोल्डन ब्राऊन. याला कमी पण नाही फ्राय करायची आणि जास्त पण नाही, या टाईपमध्ये फ्राय करून घ्यायची. मी आता सगळी शंकरपाळी काढून घेते. मी बाकीच्या शंकरपाळी पण असेच तळून घेते. गॅस मीडियमपेक्षा लो ठेवूनच तळून घ्यायचे. तेल आपलं खूप छान गरम झालेलं आहे, अगदी मस्त लेअर होत आहेत, मस्त एकदम खुसखुशीत बनली जाते. तुम्ही नक्कीच या टाईपने करून पहा. हे पहा खूप छान होते, अगदीच मस्त परफेक्ट अशी शंकरपाळी आपली बनली जाते. हे बघा या टाईपमध्ये गोल्डन ब्राऊन झाली ना शंकरपाळी, मग आपण काढून घ्यायचे. हे बघा खूप छान बनली आहे. या टाईपमध्ये तळून घ्यायची. ही पहा आपली शंकरपाळी खूप छान बनली आहे, एकदम छान लेअर्स होतात. हे बघा मस्त आणि एकदम खुसखुशीत अशी शंकरपाळी बनते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, खूप छान बनते आणि टेस्टी पण. आणि ही शंकरपाळी आपण हवाबंद डब्यात दोन तीन महिने एकदम छान राहते. आणि हे पहा खूप खुसखुशीत होते. ही पहा एकदम खुसखुशीत होते, एकदमच छान होते ही आणि टेस्टी पण तेवढीच होते. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा. हे बघा एकदम छान होते.
हे पहा, शंकरपाळी खूप छान झाली आहे. लेअर्स पण खूप आले त्याला, म्हणजे या टाईपने केली ना शंकरपाळी खूप लेअर्स बनतात आणि एकदम खुसखुशीत बनते आणि दिसायला पण खूप सुंदर दिसते, एकदम लेअर्स आणि खुसखुशीत. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा, तुम्हाला नक्कीच आवडेल या टाईपनं बनवलेली शंकरपाळी. तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली, तुम्ही नक्की या टाईपने एकदा बनवून पहा शंकरपाळी. आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.